दक्ष police टाइम्स व दक्ष police news पालघर जिल्हा कार्यालयाचं विजय टाटिया यांच्या हस्ते उद्घाटन. dhule तालुक्यातील आर्वी येथे तेरा लाखांच्या कॉन्क्रीट रस्ते कामाचा खासदार do.shobha_bachhav यांनी केला शुभारंभ. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वनविभागातर्फे लांडोर बंगला परिसरात स्वच्छता अभियान राबवून वृक्षारोपण. आणि सी एस बाफना हायस्कूल येथील विभाग निर्देशक साहेबराव दौलत चौधरींचा सेवापूर्ती व अभिष्टचिंतन सोहळा. कुडूस, जिल्हा पालघर येथे दक्ष police टाइम्स व दक्ष police news पालघर जिल्हा कार्यालयाचा उद्घाटन समारंभ नुकताच पार पडला. दक्ष police टाइम्स व दक्ष police न्यूजचे संस्थापक तथा खलाने, तालुका शिंदखेडा येथील माजी सरपंच विजय टाटिया यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी उद्योगपती अनिल अमृतकर आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शेकडो गोरगरीब व गरजू व्यक्तींना दोन किलो साखर आणि छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. विजय टाटिया हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून सुप्रसिद्ध आहेत. ते आजवर हजारो गोरगरीब जनतेच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना सातत्यानं विविध वस्तू भेट स्वरूपात देत असतात. याचबरोबर खलाने गावात कोट्यावधींची विकासकामे करून विजय टाटिया यांनी गावाच्या विकासाला चालना दिली आहे. त्यांच्या दोन कोटी रुपयांच्या दातृत्वातून गावात विविध कार्यकारी सोसायटीची अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज अशी इमारत साकारली जात आहे. अशी अनेक विकास कामे करताना विजय टाटिया हे पत्रकारितेच्या माध्यमातून दक्ष police टाइम्स व दक्ष police न्यूजचा मोठा कार्यविस्तार वाढवीत तो पुढे नेत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कुडूस, जिल्हा पालघर येथे दक्ष police टाइम्स व दक्ष police news पालघर जिल्हा कार्यालय सुरू करण्यात आलं आहे.
सन्माननीय व्यासपीठ, इथं जमलेले सर्व माझे बंधू भगिनींनो, यांना सर्वांना नमस्कार. आपल्या परिसरात जाधव साहेब, नरेशजी जाधव साहेब हे कायमच असे छोटे मोठे कार्यक्रम करत असतात. त्यांना ती परंपरा आहे. माझ्याकडे तर ते आता एक वर्षापूर्वी जॉईन झाले, पण त्यांना ती सवय, कुठलाही कार्यक्रम करत असताना काहीतरी गरीब लोकांना कधी साखर वाटप, कधी छत्री वाटप, कधी कपडे वाटप, कधी हेल्मेट वाटप ते करत असतात. आणि मी या वर्षभरामध्ये जे त्यांची परीक्षा केली की police टाइम प्रसिद्ध करण्यासाठी त्यांचे अतोनात ते प्रयत्न या आठ दहा महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांनी केले.
त्यांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, दक्ष पोलीसच्या वतीने माझ्या कायम त्यांना शुभेच्छा असतील. त्यांनी काही केलं तरी त्यांना माझा इथून पाठिंबा असेल. जो माणूस चांगलं करतो त्याची निंदा होते, ते निंदाची पर्वा न करता तुम्ही काम करत राहा. तुमच्या पाठीशी, तुमच्या टीमच्या पाठीशी मी सदैव उभा राहील और तुमच्या तुम्हाला मदत करेल. तुमच्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. तुम्ही आता गोरगरीब लोकांना पावसात थांबले, त्यांना पटकनी वाटप करा आणि त्यांना जाऊ द्या. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील आर्वी येथे योगेश्वर कॉलनीमध्ये अनेक वर्षांपासून पावसाचं पाणी तुंबत होतं. या ठिकाणी चिखल जमत असल्यानं नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत होतं. हा रस्ता अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. तेथे नवीन कॉन्क्रीट रस्ता व्हावा अशी परिसरातील रहिवाशांची आणि तेथून वाहतूक करणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर मागणी होती. dhule तालुक्यातील आर्वी येथे ग्रामस्थांनी खासदार do.shobha_bachhav यांच्याकडे योगेश्वर कॉलनीमध्ये रस्ता करून द्या या आशयाचं लेखी निवेदन सादर केलं होतं. यावरून खासदार बच्छाव यांनी ग्रामस्थांना व नागरिकांना आश्वासन दिलं होतं की आपल्याकडे लवकरात लवकर या रस्त्याचं काम सुरू करणार आहोत. त्याच शब्दाला जागून खासदार do.shobha_bachhav यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या अंतर्गत योगेश्वर कॉलनी आर्वी येथे तेरा लाखांच्या कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन केलं. या ठिकाणी भविष्यात अजून कामे होतील, काळजी करू नका, असं देखील खासदार बच्छाव यांनी सांगितलं. मागणी लक्षात घेऊन सातत्यानं ग्रामस्थांच्या वतीनं श्री विठ्ठल पाटील यांनी पाठपुरावा केला, असंही प्रतिपादन खासदार do.shobha_bachhav यांनी याप्रसंगी केलं. यावेळी खासदार do.shobha_bachhav यांच्यासह congres पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर दरबारसिंग गिरासे, नागेश तेवरे, अनिता विठ्ठल पाटील, गणेश गर्दे, विठ्ठल पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, सुनील शिंदे, भरत बागले, सुभाष गायकवाड महाराज, भगवान गर्दे, विनायक शेठ, विश्वास शिंदे, डॉक्टर दिनेश बच्छाव आदी मान्यवर तथा नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने आजच्या कामाचं भूमिपूजनासाठी मी आपले सगळ्यांचे लाडके माजी आमदार कुणालबाबा पाटील यांना बोलवलं होतं. मी जसा परवाला फोन देखील केला होता, कालही फोन केला, परंतु mumbai येथे पक्षाच्या मीटिंग्ज असल्या कारणाने बाबा येऊ शकले नाही. परंतु बाबा म्हणे की पावसा आता सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे कामं कुठलेही थांबवू नका, तुम्ही सगळ्यांच्या बरोबर त्या ठिकाणी भूमिपूजन करा. आणि त्यामुळे आज आपल्या डोंगरी विकास निधीच्या माध्यमातून आज तेरा लाखाचा निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आणि हे जे काम आहे रस्त्यांचं, हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी करून घ्या. मी कॉन्ट्रॅक्टरांना पण सांगेन की हे जे काम आहे हे दर्जेदार व्हायला पाहिजे. पुढील दहा पंधरा वर्षामध्ये कुठलंही याला प्रॉब्लेम येता कामा नये. सन्माननीय या ठिकाणी भाऊसाहेब गर्दे इथे होते आणि दाजी साहेब आणि त्यांचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं. आणि मी जेव्हा पालकमंत्री होते, आम्ही प्रत्येक कामाला, कार्यक्रमाला त्या ठिकाणी बरोबर जायचो. त्या काळामध्ये अक्कलपाडा धरण दाजी साहेबांच्या माध्यमातून भूमिपूजन आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि आता अक्कलपाडा धरण जे आहे ते पासष्ट टक्के भरतं आहे आणि पूर्ण शंभर टक्के क्षमतेने भरण्यासाठी दोनशे हेक्टर जागा अधिग्रहण करणं गरजेचं आहे. त्याचा पाठपुरावा देखील मी केंद्रामध्ये सी आर पाटील मंत्री आहेत त्यांच्याकडे केला. अधिवेशनामध्ये जलशक्तीच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित केला आणि जलशक्ती मंत्री देखील त्या ठिकाणी म्हणाले की आपण हा जो पाचशे कोटी निधी याच्यासाठी लागणार आहे त्याच्यासाठी प्रयत्न करू. आणि परवाला mumbai येथे कॅबिनेट ची मीटिंग होती, तर मी गिरीशभाऊ महाजन यांना देखील सांगितलं की हा विषय, त्याचप्रमाणे आपली तापी परियोजना ती लाईन देखील चाळीस वर्ष होऊन गेले, लिकेजेस वाढलेले, ती नव्याने टाकायची आहे. प्रकाशाबुराई योजना जी आहे, सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न आपल्या मतदारसंघामध्ये तो देखील मार्गी लावायचा आहे. आणि आत्ताच जे काही सांगितलं सोनवाडे जाफर योजनेच्या माध्यमातून आपल्याला जे आपण निवेदन दिलं होतं ते आपण अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि आपण लवकरच मिटिंग घेऊ आणि आपले आपण जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे तर त्याच्यात कसा मार्ग काढता येईल त्या विषयी आपण अधिकाऱ्यांना सांगू. त्याचप्रमाणे हायवेचे काही प्रश्न आपण उपस्थित केलेले आहेत, सर्व्हिस रोड आहे, त्याचप्रमाणे बोगदा करायचा विषय आहे, त्या संदर्भात देखील मला तुम्ही लेखी निवेदन द्या, म्हणजे अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना सांगून त्यांना देखील त्यांच्यावर मिटिंग घेऊन तो विषय आपल्याला मार्गी लावता येईल. इतर जी काही कामं आहे, आपले सन्माननीय विठ्ठल पाटील साहेब यांनी यांचे अनेक निवेदनं प्राप्त झालेले आहेत, परंतु डोंगरी विकास निधीच्या माध्यमातून अंगणवाडी देखील मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. ते काम मंजूर झाल्यानंतर आपण त्याचं देखील नारळ फोडू, कारण जे काही आपले गावातले विद्यार्थी आहेत, बालक आहेत, त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने अंगणवाडी, सक्षम अंगणवाडी ही बांधली गेली पाहिजे या उद्देशाची मी आहे. कारण जे बालक
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने dhule येथील वनविभागातर्फे mumbai आग्रा महामार्गावरील dhule शहराजवळील लळिंग कुरणात असलेल्या लांडोर बंगला परिसरात स्वच्छता मोहीम राबवून वृक्षारोपण करण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत वनविभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिसरात असलेला कचरा संकलित करून त्याची विल्हेवाट लावली. यातून सर्व परिसर स्वच्छ करण्यात आला. त्यानंतर ठिकठिकाणी खड्डे खणून त्यात विविध प्रजातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. अधिकारी कर्मचाऱ्यांनी रोपे लावून त्यांना पाणी दिलं. या उपक्रमातून पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाचा संदेश देण्यात आला. निसर्ग बहरेल तरच मानवी जीवन सुसह्य होईल. वृक्ष लागवड ही आज काळाची गरज आहे. झाडे नसतील तर पर्यावरणाचा ऱ्हास होईल. यासाठी फक्त झाडे लावणं महत्त्वाचं नाही, तर त्यांचं संवर्धन ही देखील तितकीच महत्त्वाची जबाबदारी सर्वांना मिळून निभावावी लागेल, असा संकल्प या मोहिमेतून व्यक्त करण्यात आला. या उपक्रमात वनविभागाचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.
या निसर्गाचे, पर्यावरणाचे पर्यावरणाचे आणि पृथ्वीचे आणि पृथ्वी आम्ही आहोत. शुद्ध पाणी, पाणी, शुद्ध प्रकाश, शुद्ध प्रकाश, हवा, हिरवी वन हिरवी वनराई आणि पृथ्वी आणि पृथ्वी हेच ईश्वर आमचे ईश्वर आहे. साक्षी यांना साक्षी देऊन यांना साक्षी देऊन आम्ही पर्यावरण रक्षक, आम्ही पर्यावरण रक्षक, संवर्धक अशी शपथ घेतो की शपथ घेतो की पाणी, जंगले, जंगले, प्रदूषित, वीर हवा या पर्यावरणाच्या या पर्यावरणाच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या घटकांच्या संरक्षण, संरक्षण, संवर्धन संवर्धनासाठी कटिबद्ध आहोत. स्वच्छता स्वच्छता लावणे आणि वाढवणे आणि वाढवणे ही जबाबदारी समजतो. ही आमची जबाबदारी समजतो. ते आमचे आमचे राज्य, आमचे शहर शहर आणि परिसराचे पर्यावरण स्वच्छ, प्र- प्रदूषण विरहित हिरव्या झाडांनी साठी सदैव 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 शील राहू. राहू. चांगले पर्यावरण चांगले पर्यावरण आमचे हेच आमचे जीवन. जीवन.
व जागतिक पर्यावरण दि- पर्यावरण दिनानिमित्त आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम व साफसफाई, स्वच्छता, परिसर अ, चं नियोजन केलेलं होतं. तर त्याप्रमाणे आपण आज साजरा केलेला आहे पर्यावरण दिन. पर्यावरण दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
हां सर.
तर दोन हजार पंचवीसच्या याच्या प्र- प्रमाणे ध्येय आहे का प्लास्टिकचा वापर टाळा आणि अ, पर्यावरणाचं संवर्धन करा, संरक्षण करा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील फागणे येथील सी एस बापना हायस्कूलचे टेक्निकल विभाग निर्देशक साहेबराव दौलत चौधरी हे अडतीस वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. तसेच त्यांचा एक जून रोजीच एकोणसाठवा जन्मदिवस असल्यानं अभिष्टचिंतन सोहळा देखील या ठिकाणी सेवापूर्ती कार्यक्रमातच पार पडला. साहेबराव चौधरी हे गेल्या अडतीस वर्षांपासून सी एस बापना हायस्कूल येथे टेक्निकल विभागात निर्देशक पदावर कार्यरत होते. त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे आपली सेवा बजावली. एक जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा जन्मदिवस असल्याने एकोणसाठवा जन्मदिवस अभिष्टचिंतन सोहळा यासह अडतीस वर्षांनंतर प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले याबद्दल सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडला. रुरल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बापूसाहेब मधुकर देवराम पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून सी एस बापना व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डी एम पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच विलास चौधरी, माजी सरपंच शिवाजी अहिरे, शेळके सर, प्राचार्य सी डी चौधरी, कुसुंबा येथील भटू चौधरी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सेवापूर्ती सत्कार सोहळा व अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. शिक्षण क्षेत्रातील तसेच विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांनी सत्कारमूर्ती साहेबराव चौधरी यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीला व अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. सौ कल्पना साहेबराव चौधरी, डॉक्टर श्रीकांत साहेबराव चौधरी, डॉक्टर कल्याणी श्रीकांत चौधरी, चिरंजीव राहुल साहेबराव चौधरी व समस्त चौधरी परिवाराने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने रुरल एज्युकेशन सोसायटीचे सर्व संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, फागणे ग्रामस्थ, समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अगदी एका डोळ्याने हसू आणि एका डोळ्याने दुःख असा प्रसंग असतो. गोष्ट अशी असते की अडोतीस वर्ष सर्व्हिस करून जेव्हा मनुष्य त्या संस्थेतून बाहेर येतो त्यावेळेस त्या लोकांचा अडतीस वर्षापर्यंत असलेला सहवास जेव्हा आपल्यातनं कमी होणार असतो त्याचं फार मोठं दुःख असतं. आणि त्यांनी आपल्याला अडतीस वर्षापर्यंत जे सहकार्य केलेलं असतं ते मनामध्ये खूप असतं. परंतु नियत वयोमानाच्या नुसार आपल्याला एक दिवस सोडून जावं लागणार आहे हे आपल्या मनात आपण ठरवून घ्यायचं असतं. आणि ते ठरवून काल मी माझ्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पार पाडून आज एक जन्मदिवस आणि हा एक मोठा कार्यक्रम दोघं मिळून माझ्या मुलांनी आयोजित केला आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी या कार्यक्रमाला माझ्याकडून बोलावणं केलं आणि माझ्या मुलांनी तो कार्यक्रम अरेंज करून आज सर्वांचे मला जे काही मिळालेलं प्रेम आहे आणि ज्या गोष्टी मला मिळाल्या की मी माझ्या जीवनात काय केलं आणि त्याची आज मला पोचपावती मिळाली, हे मला खूप आनंद वाटतोय. आणि एका बाजूने थोडंसं थोडं दुःखही होतंय की जे माझे सहकारी आहे ते आता मला भेटणार नाही, भेटले तरी ते तेवढंच भेटणं असेल. जाता जाता एवढंच सांगतो की एवढंच म्हणेल, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. माझ्या सर्व या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.